शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. दिवाळी विशेषमध्ये आज आहे धनत्रयोदशी. सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप सारे शुभेच्छा. तर सुंदर अशी पहाट झाली होती आणि त्यानंतर न घरची कामं वगैरे आटपून म्हटलं चला तुमच्यासोबत आपली प्लांट्स झाडं जे आहेत ते शेअर करूयात. तर आज बाहेरची क्लिनिंग करायची होती, दिवाळी आहे आणि त्यानिमित्त मग हा राडा काढला होता. जे कुंड्या वगैरे माती वगैरे होती, पाऊस येत होता त्याच्यामुळे जी आपलं फोर्ज खराब झालं होतं तर तिथं थोडंसं ॲसिड टाकून क्लिनिंग वगैरे चालू होते आमच्या दोघांचीही. या दोघांचा मला प्रत्येक कामामध्ये फुल सपोर्ट असतो, त्याच्यामुळे मला हे सगळं पॉसिबल होतं. तर आजच्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर देवपूजा आटपून घेतलेली आहे. आज आयुषला सुट्टी आहे त्याच्यामुळे देवपूजा त्याच्याकडे होती, त्यांनी देवपूजा उरकून घेतली. मस्त असं आकाशकंदील लावून घेतलेला आहे. आज आहे धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवाचा वाढदिवस असतो. धन्वंतरी देव हे आयुर्वेदाचे देव मानले जातात. आजच्या दिवशी आयुर्वेदाच्या सगळ्या गोष्टी धनधान्याची पूजा केली जाते. तर आज आहे ना फराळामधला दुसरा पदार्थ म्हणजेच बेसन लाडू करायचे ठरलेले. तर मी इकडं मस्त असं तूप वितळून घेतलं होतं कढईमध्ये. बेसन लाडूसाठी फक्त दोन ट्रिक वापरायच्या आहेत. बेसन जेवढं भाजता येईल तेवढं भाजायचं आहे लाल, आणि तेही मंद आचेवरती. गडबड घाई गडबड करायची नाही. आणि जे तुम्ही भांडं किंवा जी कढई तुम्ही वापरणार आहे ती जाड बुडाची असावी, कारण की पातळ बुडाची असेल तर खाली लागतं, करपतं, मग त्याचा कडक करपलेला स्मेल येत राहतो. तर ह्याला जवळपास 1 तास गेलेला आहे बेसन भाजण्यासाठी. दुसरी अजून एक ट्रिक म्हणजे जो बारीक रवा आहे तो ह्याच्यामध्ये 1 चमचा किंवा अर्धी वाटी तुम्ही ह्याच्यामध्ये रवा मिक्सरमध्ये बारीक करून घालू शकता. त्याने एक टेक्स्चर येतं, बेसन लाडू टाळायला चिटकत नाही आणि खातानाही स्मूथ लागतं. बारीक रवा असतो त्याच्यामुळं त्याच्यात रवा मिक्स केला आहे की नाही केला आहे अजिबात ओळखायला येत नाही. आणि बेसनामध्ये पूर्ण परतून परतून घ्यायचं आहे रव्याला पण, जेणेकरून रवा आणि बेसन दोन्हीही चांगल्या प्रकारे भाजलं जाईल. इथं वजनी प्रमाणामध्ये 1 किलोमध्ये बेसन घेतलेला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर ती आपल्याला जवळपास अर्धा पावशेर असं तूपही लागणार होतं ह्याच्यासाठी. तर वजनी प्रमाण मी इकडं जसं सांगितलं तशा पद्धतीने जर केलं तर योग्य होतं ते. बेसन लाडू करण्यासाठी फक्त मेहनत लागते, एक तर परतण्याची आणि दुसरं तर लाडू वळण्याची. या दोन्ही मेहनतीमुळेच आहे ना बेसन लाडू एकदम टेस्टी लागतात. आणि इकडं मस्त असं तुपामध्ये बेसन वितळलं ना त्यानंतर आपल्याला इथं विलायची पूड घालायची आहे. जेव्हा तुम्ही साखर घालता त्यावेळेस घातली तरी चालते, पण मी इकडं परततानाच मिक्स केलेले आहे. असं छान असं पातळ झालेलं आहे आता हे.
आणि किचनची हालत तुम्ही पाहू शकता, इतकं गंदू झालेलं आहे. आणि माझे थोडेसे भांडे होते तेही सोबत घासून घेतले. जवळपास 1 तासानंतर ना आपलं छान असं बेसन परतून झालेलं आहे बेसन लाडूसाठी, पण ते एकदम पातळ आहे आता. तर ह्याला असं ठेवून देणार आहे सकाळपर्यंत. दिवाळी आहे म्हटल्यावर घरात तर चैलपैल राहतेच. तर इकडं आई बुंदी पाडत होत्या आणि बुंदीचे लाडू दोघांना म्हणजे आयुषला आणि आयुषच्या आजोबांना दोघांना खूप जास्त आवडतात. मग आईंना म्हणलं तुम्हीच बुंदी पाडा, कारण की मला शक्यतो तर येतच नाही जास्त करून बुंदीचे लाडू करता. मी बेसनचे लाडू करते म्हणलं तुम्ही बुंदीचे लाडू करा. तर आई इकडं बुंदीचे लाडू करत होत्या आणि त्या बनवतात पण छान लागतात पण छान ते बुंदीचे लाडू. आणि त्यांना येते पण मला जमत नाही बुंदी पाडण्यासाठी. आई बुंदी करत होत्या आणि मी न कळत त्यांचा व्हिडिओ घेतला.
काय आता फोटो काढत बसते काय माझी आई? मग काय आंघोळ आंघोळ म्हणते अवतार माझा काय काय बाया ग ही माझी.
इकडे बघा.
हा हा, माझा अवतार घातलाय काय बाई.
आईच्या हातचं लाडू टाकलं कवा.
मम्मी तू आंघोळ केली?
पारची.
मग आता कुठे टाकलं तुम्ही?
दिवाळी आहे त्याच्यामुळे आनंदाचं वातावरण आहे, पॉझिटिव्हिटीचं वातावरण तर आहेच, पण इकडं घरामधलं असं हसत खेळत जर वातावरण असेल तर कोणाला नको असते. तर इकडं मस्त असं आमचं हसत खेळत मस्त असं बुंदीचे लाडू झालेत आणि बेसनाचे लाडू झालेत. आजच्या दिवसामध्ये आम्ही 2 पदार्थ केले आणि शंकरपाळ्या झालेल्या आहेत, 3 पदार्थ झालेले आहेत. तुमची दिवाळीची फराळाची तयारी कुठपर्यंत आली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडं शॉपवरती आले, ते शॉपवरती आल्याच्यानंतर ना मस्त असं शॉपलाही थोडंसं डेकोरेट केलं. अजून डेकोरेशन बाकी होतं पण आकाशकंदील पण त्या थोड्याशा लावून घेतल्या आणि दुकानात पण छोटीशी पूजा करून मग घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर न धनतेरसची पूजा करत आहे. तर इकडं मी धान्य घेतलेलं आहे 5 प्रकारचं, ज्वारी, बाजरी, तांदूळ, धने आहेत. आणि एका प्लेटमध्ये जे आपल्या घरामध्ये दागिने वगैरे आहेत, पैसे आहेत ते इकडं ठेवून घेते आहे, त्याची पूजा करून घेत आहे. गणपती स्वरूपात सुपारीची आणि त्याचबरोबर आपले जे गणपती बाप्पा आहेत त्याची पूजा करून घेतली आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतला. मी आहे ना शिवशाही पैठणी वेअर केली होती, एकदम सिंपल आहे आणि हलकी आहे, तर खूप सारी जड नाही आहे, त्याच्यामुळे ही म्हटलं ही सिंपल अशी साडी वेअर करावी. जवळपास हिला 5 ते 6 वर्ष झालेले आहेत आणि बाय चान्स त्यांचाही शर्ट ह्या साडीशी मॅचिंग झाला, त्यांनी जो शर्ट वेअर केला होता तो पुढे मी या व्हिडिओमध्ये फोटो लावतेच त्याचे. आणखी कशाची पूजा करतात मला माहीत नाही, पण आई किंवा मम्मी वगैरे जसं पूजा करत होते तशीच मी इकडं पूजा करते आहे.
उगाच आपलं कोणाची रील्स बघायची किंवा व्हिडिओ बघायचे आणि त्या पद्धतीने पूजा करायची, मला ते काही बरोबर वाटत नाही. पण म्हणजे जसं घरामध्ये परंपरा चालत आलेली आहे त्याच पद्धतीने मी इकडं करून घेतली आहे पूजा. थोडंसं कामामुळे वेळ भेटत नाही आहे, त्याच्यामुळं काय होतं आहे की स्वयंपाक वगैरे करायला पण उशीर होतो आहे आणि नैवेद्य वगैरे दाखवायला उशीर होतो आहे. त्याच्यामुळे शंकरपाळ्या ज्या काढून ठेवल्या त्या नैवेद्यासाठी त्याच मी इकडं दाखवून घेतलेल्या आहेत, कारण की गोडाचं काहीच पदार्थ मला तरी करणं झालं नाही. आता मी दीप प्रज्वलित करून घेते आहे. बाहेर अंगणामध्ये अगोदर तीच दिवे लावून झाले होते आणि शॉपमध्येही लावून घेतले होते दिवे. तर मी जरा वेळासाठी घरी आले होते आणि त्यावेळेसच दिवे लावून घेतलेले आणि त्यानंतर मग आता धनतेरसची पूजाही करून घेतली. ठरवलं होतं शिरा वगैरे काहीतरी बनवावं, पण ते काही पॉसिबल झालं नाही, कारण की रात्रीचे 9 वाजले होते. 9 वाजता हे सगळं पूजा वगैरे करणं आणि तिथून पुढे मग काहीतरी नैवेद्याचं वगैरे करणं हे अवघडच काम होतं, कारण की आहे ना आयुषलाही भूक लागली होती आणि जेवणाची बाकीची तयारी, स्वयंपाक तर अगोदर ती सकाळी जास्त केला होता, त्यामुळे जास्त काही करणं नव्हतं. तर मग शंकरपाळीचंच नैवेद्य दाखवला मी इथे. माझ्याकडून आहे ना चुकून इथं आता आहे ना दिवा लावलेला गेला होता आणि त्याचबरोबर धूपही लावली गेली होती. मला वाटलं ते पेटलं आहे काय की, म्हणून आहे ना मी हाताने विझवलं. त्यानंतर ना मग परत दिवा प्रज्वलित केला. तुम्हीही सर्वांनी लक्ष द्या, अशा गोष्टी होत राहतात. दिवाळी म्हटल्यावरती दिवे वगैरे लावतं, फटाकडे वगैरे लावतात आणि मग काहीतरी अपघात वगैरे व्हायची शक्यता खूप जास्त असते. गेल्या वर्षी आयुषने ना दिन दिन दिवाळी एकदम माझ्या साडीच्या जवळ आणली होती. तर तुम्हीही सगळ्यांनी लक्ष ठेवा आणि पोरांनाही जपा, कारण की दिवाळी आहे उत्साहाचा सण, पण काही अनर्थ नको व्हायला म्हणून. इथं छान अशी धनत्रयोदशीची पूजा संपन्न झालेली आहे आपली. देवाची पूजा झाली आणि छोटीशी रांगोळी काढली. अंगणात अगोदर काढलीच होती. बाहेरच्या अंगणामध्ये पण सकाळी अशी सुंदर रांगोळी काढली होती धनतेरसची. तर कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. तर त्यानंतर नाही धनतेरसची पूजा झाल्याच्या नंतर ना आम्ही फटाके वाजवत होतो. आयुषचा हट्ट होता, मम्मी तू वाजव, मम्मी तू वाजव. तर मला आहे ना पावसाळा खूप आवडतो वाजवायला, त्याच्यामुळं मग पावसाळा वाजवला आणि दिनदिन दिवाळी उडवली. तर आयुष स्काय शॉट वगैरे लावत होता, तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही दोघेही बाहेर थांबलेलो होतो, कारण की त्याला भाजायला वगैरे नकोत म्हणून. लहानपणी या गोष्टीची आहे ना खूप आवड असायची, खूप म्हणजे खूप. आत्ता काही नाही, आता पोरांसाठी सगळं करायच्या गोष्टी. तर इकडं मस्त असं आयुष्यही फटाके वाजवत होता, स्काय शॉट लावतोय. बॉम्बची तर त्याला अजिबात भीती नाही, घाबरत नाही, काही नाही तो, पण मलाच भीती वाटते, त्यामुळे थांबते त्यासाठी बाहेर. आणि अजिबात चप्पल वगैरे वापरत नाही, त्याच्या खोडी येत नाही. मी तुम्हाला आता पुढं दाखवते व्हिडिओमध्ये.
तूच सांडवले बघ.
मी नाही केलं.
केलंय.
कपडे तर कसले होईल. अरे नाही रे, रांगोळीची डाग आहेत बघ की तिथं.
नाही, इथला निर्माचा डाग होता, मला रांगोळीचं मला माहिती की आणि काय नाही रांगोळीचा डाग.
अरे नाही रे.
हो का? इथं इथं रांगोळी काढते तू.
बर, पुस मग. चांगलं काढलायस का पुसून?
हम्म?
चांगलं पुस. आमची धनतेरसची पूजा अशी झाली. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.